नमस्कार मंडळी, प्रणिती सुशीलकुमार शिंदे या एक भारतीय राजकारणी आहेत. महाराष्ट्र विधानसभेत त्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा निवडून आलेल्या आहेत. त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सदस्य आहेत आणि दोन हजार एकवीसपासून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीच्या कार्यकारी अध्यक्षा देखील. त्याचबरोबर त्या दोन हजार चोवीसला खासदार झाल्या. प्रणिती शिंदे या माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत. त्या एक सामाजिक कार्यकर्ता असून जाईजुई या त्यांच्या अशासकीय संस्थेद्वारे काम करत असतात. शिंदे यांनी मुंबईच्या सेंट झेवियर्स महाविद्यालयातून पदवीचे शिक्षण पूर्ण केले. प्रणितीताई शिंदे यांच्या आईचे नाव उज्ज्वलाताई शिंदे आहे. त्यांना स्मृती व प्रीती या दोन बहिणी असून या दोन्ही बहिणी विवाहित आहेत. प्रणितीताई राजकारणात सक्रिय असून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या मुख्य चेहरा म्हणून ओळखल्या जातात. त्या अविवाहित असून लवकरच त्या विवाह करणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे.